महसूलमध्येही बदल्यांची हवा, निकष ठरले, याद्या तयार. एकाच खुर्चीवर फार काळ बसणाऱ्यांची आता बदली अटळ आहे, असा स्पष्ट इशारा बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिला आहे. महसूल विभागात क आणि ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी आता सहा वर्षाचा नियम कसोशीने लागू केला जाणार आहे. तसेच सहा वर्ष पूर्ण न झालेल्यांनाही तक्रारी किंवा अन्य गंभीर कारणांमुळे विशेष बदलीला सामोरे जावं लागणार आहे. जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ज्या कर्मचाऱ्यांना एकाच कार्यालयात सहा वर्षांपेक्षा अधिक कालावधी झाला आहे त्यांच्या बदल्यांची यादी तयार असून लवकरच त्या राबवण्यात येणार आहे. या याद्यांचं काम जवळपास पूर्णत्वास आलं आहे. तसेच सहा वर्ष पूर्ण न झालेले पण तक्रारींच्या भोवऱ्यात अडकलेले कर्मचारी किंवा कोणत्याही खास कारणांमुळे लक्षात आलेले कर्मचारी देखील एकतीस मे पर्यंत बदल्या प्रक्रियेत येणार आहे. फक्त ऑर्डर देऊन बदली नाही तर प्रत्येक कर्मचाऱ्याला समुपदेशनासाठी बोलावलं जाणार आहे. समुपदेशनात त्या कर्मचाऱ्याला रिक्त जागांची माहिती दिली जाईल आणि त्याला यातूनच पर्याय निवडायला सांगण्यात येईल. यामुळे बदल्यांची प्रक्रिया पारदर्शक आणि न्याय पद्धतीने होईल असा विश्वासही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी विशेष उल्लेख केला आहे की पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ज्या पद्धतीने पारदर्शक पोलीस बदल्या केल्या त्याच धर्तीवर महसूल बदल्याही पारदर्शक आणि निपक्षपणे पार पडल्या जातील. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.